Welcome to our channel. आज आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा आणि पांडुरंग तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही त्यांच्या चरणी प्रार्थना. तर इथे बघा, मी एकदम साधी सोपी अशी भगर आमटी करणार आहे. मिस्टरांना विचारलं, तुम्हाला डोसे आप्पे काही करून देऊ का उपवासाचे? तर ते म्हणले, नको बाबा, आपल्याला तर आपली साधी सोपी भगर आमटी कर. तर बघा, इथे मी आमटी तुम्हाला करून दाखवत आहे. तर इथे मी एक वाटी शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी 10 ते 15 हिरव्या मिरच्या घातल्या आहेत. आमच्याकडे जरा झणझणीत आणि खमंग अशी आमटी आवडते. तर ते आधी मी कोरडं वाटून घेतलं आणि त्यानंतर इथे मी दही टाकून घेतलं. तर तुमचं दही कितपत आंबट आहे त्यानुसार इथे दह्याचं कमी जास्त प्रमाण तुम्ही करू शकतात. तर खूप जास्त आंबट असेल तर दही जास्त लागणार नाही, कमी प्रमाणात दही लागेल आणि आंबट जर नसेल तर थोडं जास्त लागेल. तर तुम्ही इथे दह्याच्या ऐवजी चिंच टाकून देखील अशा पद्धतीने वाटण करून त्याची आमटी करू शकतात. तर अशा पद्धतीने बघा, स्मूथ बॅटर मी इथे तयार करून घेतलेला आहे आणि इथे एक पातेलं तापत ठेवलं आहे, त्यामध्ये मी शेंगदाण्याचं तेल घालून घेतलं आहे. जर तुम्ही तेल खात नसाल शेंगदाण्याचं तर इथे तूप टाकून घ्या. आणि इथे बघा, ही आमटी मी टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर मी तेच मिक्सरचं भांडं स्वच्छ धुवून यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि ही आमटी छान अशी पातळच छान लागते, दाटसर आमटी किंवा घट्ट आमटी चांगली लागत नाही. तर इथे चवीप्रमाणे मी मीठ टाकून घेतलेलं आहे आणि थोडीशी साखर टाकून घेतलेली आहे त्याची छान चव बॅलन्स करण्यासाठी. तर अशा पद्धतीने ही पातळ आमटी करायला ठेवलेली आहे आणि ती मी दुसऱ्या गॅसवर ट्रान्सफर केलेली आहे उकळण्यासाठी. तर इथे बघा, मी पाणी ठेवलेलं आहे कढईमध्ये आणि त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे. तर इथे मी मस्त भगर शिजवून घेणार आहे. ही भगर मी आधीच भाजून घेतलेली होती, 1-1.5 वाटी भगर घेतलेली आहे मी इथे. ती छान दोन पाण्याने स्वच्छ चोळून चोळून धुवून घेणार आहे. तर बघा, हे दुसरं पाणी घेतलेलं आहे, ते दुसऱ्या पाण्याने देखील मी स्वच्छ धुवून घेणार आहे. तर ही धुवून घेतल्यानंतर इथे बघा, तोपर्यंत इकडे आमटी किती छान उकळते आहे, मस्त याला छान उकळी फुटलेली आहे. आणि आपली भगर शिजेपर्यंत हिला छान मंद गॅसवर उकळू द्यायचं आहे, म्हणजे तिची चव छान वाढते. तर इकडे आपले भगरीचं पाणी देखील उकळतं आहे, तर त्यामध्ये ही भगर मी टाकून घेणार आहे. पाण्याला छान उकळी आल्यावरच ही छान धुतलेली भगर तुम्ही इथे टाकून घ्या, म्हणजे छान लवकर शिजते आणि खळखळ पाण्यामध्ये छान मोकळी सळसळीत होते. तर इथे मी ह्या भगरीमध्ये सुद्धा 1 चमचा शेंगदाण्याचं तेल टाकलेलं आहे. तुम्हाला इथे जर लागत असेल तर तुम्ही तूप टाकू शकता. तर अशा पद्धतीने पाणी टाकल्यावर आणि त्यामध्ये तेल टाकून घेतल्यावर भगर छान मोकळी मोकळी होते. आणि इथे बघा, झाकण काढून दाखवते मी तुम्हाला. तर मध्ये झाकण उघडून बघितलं आहे मी हे. तर अशा पद्धतीने ही शिजली आहे. आता हे पूर्ण पाणी आटेपर्यंत आपण मीडियम गॅसवरती ही भगर शिजवून घेणार आहोत, परत एकदा झाकण ठेवून. तर छान पाणी आटेपर्यंत ही भगर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. तर इथे बघा, एक 5 मिनिटांनी मी उघडून बघितलं तर मस्त आपलं पाणी आटलं आहे आणि भगर एकदम छान मोकळी सळसळीत शिजली आहे. तर अशा पद्धतीने माझी भगर आमटी तयार झालेली आहे. तुमच्या मागे घाई असेल, तुम्हाला वेगवेगळे पदार्थ करायला वेळ नसेल तर अशा पद्धतीने झटपट अशी भगर आमटी करून खा आणि मस्त गरमागरम भगर आमटीचा आनंद घ्या. तर इथे बघा, मी प्लेट सर्व केलेली आहे. तर इथे मी उसळ वाढून घेतलेली आहे, तसेच शेंगदाण्याची आणि गुळाची चिक्की केली होती ती देखील इथे सर्व केली आहे. आणि उपवासाचं लोणचं वाढलेलं आहे ताटामध्ये आणि मस्त गरमागरम इथे भगर वाढून घेतलेली आहे आणि छान आमटीची वाटी इथे ठेवून घेतली आहे. तर या मग फराळ करायला. तुम्ही देखील अशा पद्धतीने थाळी तयार केली आहे का? तर तुम्ही कोणती थाळी तयार केली ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि उपवासाचे हे पदार्थ खाऊन कसे झाले ते नक्की कमेंट करून सांगा. तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you, धन्यवाद.